तेल्हारा येथील अभ्यासिकेतील काढलेली AC 8 दिवसात लावणार परत, मुख्याधिकारी सतीश गावंडे. शांततेच्या ठिय्या आंदोलनात विद्यार्थ्यांच्या मागण्या लवकरच पूर्ण करण्याचे निर्देश. तेल्हारा शहरातील नगर परिषद शाळा क्रमांक 1 मधील अभ्यासिकेतील लावलेली AC दुरुस्तीच्या नावाखाली काढण्यात आली होती. मात्र दीर्घकाळ उलटून देखील त्या बसवण्यात आल्या नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांना गरमीत अभ्यास करण्याची वेळ आली होती. अभ्यासिकेत आवश्यक असलेली पुस्तके गत अनेक वर्षापासून खरेदी करण्यात आले नाही. त्यामुळे जुन्याच पुस्तकांवर विद्यार्थ्यांना अभ्यास करावा लागत असल्याने याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर होत आहे. त्यामुळे अभ्यासिकेत पूर्ववत AC बसवण्यात यावी, तसेच नवीन पुस्तके सुद्धा खरेदी करण्यात यावी अशा मागणीसह विविध मागणी विद्यार्थ्यांनी नगर परिषद प्रशासनाला केली असून नगर परिषद प्रशासन आणि अभ्यासिकेतील विद्यार्थी यांच्यासोबत झालेल्या चर्चेमध्ये नमूद केलेल्या बाबीसंदर्भात तत्काळ कार्यवाही करण्याचे आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले असून पुस्तकांच्या मागणी संदर्भात नवीन पुस्तके खरेदी करण्यासाठी निविदा जाहिरात प्रकाशित करण्यात आल्याचे विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. तरी पुढील 15 दिवसात खरेदी प्रक्रिया पूर्ण करून पुस्तके उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच विद्यार्थी अभ्यासिकेमध्ये AC लावण्याकरता चर्चा करण्यात आली असता काढलेले AC परत लावण्यात येतील आणि त्याचे वीज बिल सेवा शुल्काच्या स्वरूपात आकारण्यात येईल असे सांगण्यात आले. AC बसवण्याची प्रक्रिया 8 दिवसात पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले. तसेच फरहान शहा याची पुणे कारागृह पोलीसपदी निवड झाल्याबद्दल त्याचा सत्कार मुख्याधिकारी सतीश गावंडे यांच्या हस्ते करण्यात आला. मागण्या पूर्ण झाल्याचे समजताच विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन थांबविले. आंदोलनात विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. नमस्कार, DCN news तेल्हारामध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेले आहोत तेल्हारा नगर परिषद येथे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया त्यांना काय काय समस्या आहेत. तर
वास्तविक पाहता तेल्हारा तालुक्यात लायब्ररीची व्यवस्था नव्हती. जे लायब्ररी होती ते अनेक वर्षांपासून गहाळ झालेल्या अवस्थेत होती. नवीन लायब्ररी बांधण्यात आली, सरकारच्या प्रयत्नातून बांधण्यात आली, परंतु ते लायब्ररी अनेक वर्ष, 2-3 वर्ष धूळ खात पडलेली होती. आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी अथक प्रयत्न करून ते लायब्ररी सुरू करण्याचे प्रयत्न केले. माननीय कलेक्टर साहेबांना, SDM साहेबांना निवेदन देऊन ते लायब्ररी मागील 2 वर्षापासून सुरळीत सुरू केली. परंतु त्या लायब्ररीमध्ये अनेक अशा समस्या आहेत. पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, वॉटर फिल्टर नाही आहे, त्यानंतर स्वच्छतेची समस्या आहे, स्वच्छता होत नाही आणि आम्हाला पुस्तकांची उपलब्धता नाही आहे तिथं. म्हणजे पुस्तकं जुने आहेत, फार 5-6 वर्षापूर्वीचे किंवा 10-10 वर्षापूर्वीचे पुस्तक आहेत. आजच्या काळात अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन पुस्तकांची मागणी आम्ही CO साहेबांना खूप वेळा केली, निवेदनं दिले, त्यानंतर साहेबांनी 2-3 वेळा टेंडरही काढले, परंतु अद्यापपर्यंत आम्हाला पुस्तकांची व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यानंतर आमच्या लायब्ररीमध्ये जे लायब्ररी बांधण्यात आली नवीन, त्यात सुसज्ज असा हॉल सर्व काही करण्यात आले आणि त्यात AC बसवण्यात आले होते, परंतु ते AC बंद स्वरूपात पडलेले होते. आम्ही साहेबांना खूप वेळा AC चालू करण्याची मागणी केली. मागील काही दिवसांपासून दुरुस्तीच्या नावाखाली ते AC काढून नेण्यात आले, परंतु अद्यापपर्यंत ते AC तिथं लावण्यात आलेले नाही आहेत. आम्ही यासाठी मागील 15 दिवसांपासून साहेबांना या गोष्टींची जाणीव करून देत आहोत. खूप वेळा निवेदन दिले, मौखिक येऊन बोललो, त्यानंतर अजून निवेदन दिले. आज आम्हाला इथं आंदोलन करण्याची पाळी आली आहे, अशी वेळ आमच्या विद्यार्थ्यांवर आलेली आहे. आम्हाला पुढे परीक्षा आहेत, येणाऱ्या काळात 1 जूनला कंबाईनची परीक्षा आहे, त्यानंतर पुढे मुख्य परीक्षा आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या पेपर सुरू आहेत, सरळ सेवेंचे पेपर सुरू आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांनी अभ्यास न करता इथं येऊन आंदोलन करण्याची वेळ आली आहे, अशी परिस्थिती आमच्यावर आलेली आहे. हॉलमध्ये उन्हामुळे खिडक्या तुटलेल्या होत्या, त्यामुळे ऊन खूप आतमध्ये येत होतं आणि एवढ्या अथक उन्हात आम्हाला तिथं अभ्यास करण्याची पाळी आली आणि तिथं व्यवस्थित अभ्यास होत नव्हता. त्यामुळे आम्ही साहेबांना AC दुरुस्त करण्याची मागणी केली होती, परंतु अद्यापर्यंत ते व्यवस्था करण्यात आली नाही आहे. यामुळे आम्ही साहेबांना हेच विनंती करू इच्छितो की आम्हाला AC दुरुस्त करून देण्यात यावे व आमचे जे पुस्तकांची समस्या आहेत त्या सोडवण्यात याव्या आणि स्वच्छतेच्या समस्या ज्या आहेत त्या आम्हाला निराकरण करण्यात यावे. या सर्व समस्यांची आम्ही मागणी करण्यासाठी इथं हजर आहोत. आम्ही साहेबांना हेच कळवू इच्छितो की इथं या सर्व समस्या आम्हाला त्वरित त्वरित दुरुस्त करून देण्यात याव्या आणि जसं AC आमचा तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली 1-2 दिवसात नेला आणि तसाच आम्हाला ते AC 2 दिवसात, आमची मागणी हेच आहे की आम्हाला 2 दिवसात ते AC बसवून देण्यात यावे.
एकजुटीने एकलराने तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
हे गारवार मातीच्या ह्या डोळ्यात जागविया.